या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्कार. शाकुंतल कलामंदिर प्रस्तुत स्वयंसिद्धा या podcast मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्वयंसिद्धा हे नावच आपल्याला सांगतं की ती जी स्वतःला सिद्ध करते अशी स्वयंसिद्धा. नवरात्रानिमित्त आपण अशा नऊ कर्तबगार आणि ज्या लढल्या आहेत, ज्यांनी संघर्ष केलाय अशा महिलांची आपण ह्याच्यात भेट घेणार आहोत. आजची स्वयंसिद्धा आहे Sheetal Bapat. नमस्कार शीतल.
नमस्कार.
Shyamchi Aai Foundation आणि Sheetal Bapat, once a parent आणि शीतल बापट, करिअर गायडन्स आणि शीतल बापट, अशा तीन वेगवेगळ्या क्षेत्रात तिचं नाव आज खूप गाजतंय. तिने ह्याच्यासाठी खूप काम केलंय आणि खूप लोकांना तिने मार्गदर्शन केलंय, मदत केली आहे. अशा शीतलबद्दल आपण आज माहिती जाणून घेऊयात. शीतल, तुझा जन्म तर पुण्यातला नाही, तुझे लहानपण कुठे गेलं सांग त्याबद्दल.
<chuckles> माझा जन्म जोधपूरचा, कारण वडील आर्मीमध्ये होते आणि अ, त्यामुळे पहिलं माझं सगळं भाषा ही हिंदीच होती माझी फर्स्ट लँग्वेज ऑलमोस्ट बोलायला शिकले ते हिंदीमध्ये. तिथून पुढे मग अ, मुंबईला अ, आम्ही शिफ्ट झालो. त्याच्या पुढे अ, वडिलांनी शॉर्ट सर्व्हिस कमिशन असल्यामुळे आर्मी सोडल्यावर आम्ही अमरावतीला अ, नोकरी त्यांच्या निमित्ताने तिकडे गेलो आणि तिथे माझं अ, मोस्टली कॉन्व्हेंटमधलं शिक्षण आणि आजूबाजूला सगळे परत हिंदी स्पीकिंगच सगळ्या मैत्रिणी जास्ती असल्यामुळे अ, ते आणि मग नंतर मी अकरावी म्हणजे जवळपास अ, तिसरी ते अकरावी अमरावतीत होते.
बर बर बर
अकरावी नंतर पुण्यात आले आणि मग पुण्याची झाले. <chuckles>
तिसरी ते अकरावी अमरावती. अमरावतीच्या मराठीचा एक वेगळा लहेजा आहे.
हो.
आणि तू म्हणली जोधपूरला होत होतीस.
हो.
प्रसिद्ध लेखिका ज्योत्स्ना देवधर या जोधपूरच्या, त्यांच्या सगळ्या कथा कादंबऱ्यात त्याचा उल्लेख असतो, त्यामुळे तुला तो पण वारसा आहे.
हो. करेक्ट.
आणि तू चेन्नईचा पण उल्लेख केलास,
हो. माझी आई born and brought up in Chennai.
पण मग तुला तमिळ येतं? आईला येतं?
मला नाही येत. आईला येतं. आईला सगळ्या ब बऱ्याच म्हणजे तमिळ, कन्नड वगैरे बरंच ती अ, प्रभुत्व आहे तिचं.
अच्छा, सगळ्या दक्षिणी भाषा येतात.
अगदी, अगदी.
वा,
आणि अ, ती अ, इंग्लिशची शिक्षिका.
बर.
बरेच वर्ष तिने अ, कर्नाटक हायस्कूलमध्ये पुण्यामध्ये आणि त्याच्या आधी अमरावतीला माझ्याच शाळेत होली क्रॉस कॉन्व्हेंटमध्ये she was teaching. त्यामुळे आमच्या घरी काय झालंय, फर्स्ट लँग्वेज ऑलमोस्ट इंग्लिश, हिंदीचा खूप प्रभाव, मराठी तर पुण्यात आल्यानंतर मी मला मी खूप सुधारली माझी मराठी.
बर,
पण तिथे मला थोडं वाईट वाटतं की मातृभाषा थोडी माझी समृद्ध इतकी झाली नाही या सगळ्या प्रवासामुळे. कारण माझे इथले जे मी हार्डकोर पुणेरी मैत्र मैत्रिणी जे आहेत त्यांच्यामधलं जे सांस्कृतिक एक अस्सल पुणेरी एक जे फार मी ते मिस करते, कारण माझं तेवढं वाचन साहित्य हे सगळं झालं नाही या सगळ्या प्रवासात.
अस्सल पुणेरी.
पण मातृभाषा थोडीशी समृद्ध नाही झाली, पण मग या सगळ्या प्रवासातून खूप लोकं भेटली आणि त्यामुळे मी खूप समृद्ध झाले असं समजते आणि मग त्यातच आनंद.
स्त्री म्हणून तू खूप समृद्ध झालीस, तो खूप जास्त महत्वाचा भाग आहे.
<laughs> खूप जास्ती, खूप जास्त.
आणि तुला वाटतंय तसं काही तुझी मराठी, मला तरी कारण मी पुणेरी आहे तसं काही वाटलं नाही.
<laughs>
मध्ये एकदा ते मराठी का हिंदी बरंच काहीतरी चाललं होतं तेव्हा तू एक त्याच्यावर सुद्धा लिहिलं होतंस.
हो. हो, हो. की भाषा ही कम्युनिकेशनसाठी आपल्याला आणि येस I mean Marathi मी माझा प्रॉब्लेम काय होतो, मी विचार करते इंग्लिशमध्ये आणि मग मराठी शब्द शोधायला जाते. तिथे थोडीशी माझी त्यामुळे वाक बरीचशी इंग्लिश शब्दांचं प्रभुत्व माझ्या मराठीमध्ये सारखं वारंवार दिसतं, जे काही काही लोकांना नाही आवडत. कारण पण मला असं वाटतं की भाषा हे मुळात कम्युनिकेशनचं एक साधन आहे आणि समोरच्या माणसाच्या भावना कळल्या आणि त्याच्याबरोबर आपण नीट संवाद साधू शकलो.
संवादाचं साधन आहे, तेच महत्वाचं आहे. भाषेचं कामच ते आहे. आणि हे काही इंग्लिश मिंग्लिशचा जमाना आहे, त्यामुळे तसं तुला वाटायचं कारण नाही. नाही तर मराठीत आम्ही विचार करतो आणि इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करतो, त्याच्यापेक्षा हे उलट आहे, काही फरक पडत नाही.
<laughs>
आता तू तुझं करिअर गायडन्स आणि ह्याच्याबद्दल थोडी माहिती सांग.
हो.
Once a parent.
माझा करिअर गायडन्स बद्दलचा प्रवास श्यामची आई फाउंडेशन जेव्हा मी दोन हजार तेरामध्ये सुरुवात केली तेव्हा सुरुवात झाली. कारण असं लक्षात आलं की आपल्याकडे आपण म्हणतो की युवाप्रधान आपला देश आहे आणि इतकी यूथ एनर्जी आपल्याकडे जी युवा शक्ती आहे आपल्याकडे, तर माझ्या असं लक्षात आलं की त्या सर्व मुलांना त्यांच्यामधलं पोटेन्शियल ओळखून, म्हणजे माझ्या दोन्ही मुली जेव्हा मी अगदी विरुद्ध म्हणजे स्वभाव आणि स्ट्रेंथ्स त्यांच्या खूप वेगवेगळ्या असून त्यांना मी जेव्हा त्यांचं नर्चरिंग चाललं होतं तेव्हा असं लक्षात आलं की समाजात असं एक मोठा घटक आहे की जिथे या मुलांना त्यांच्यातलं पोटेन्शियल कळत नाहीये ना आता त्यांच्या आईवडिलांना ते ओळखता येते. आणि आत्ता एकविसाव्या शतकातल्या संधी इतक्या बदललेल्या आहेत आपल्या, म्हणजे आधीच्या काही दोन आपली म्हणजे माझ्या जनरेशनपर्यंत सुद्धा काही खूप सरळसोट मार्ग होते, म्हणजे अगदीच ते सायन्स, कॉमर्स, आर्ट्स हायरार्की होती.
खरंय
पण आता तसं राहिलेलं नाही आणि इतके विविध मुलांना गायडन्सची गरज आहे.
खरंय,
नाही तर मग काय होतंय, मुलं ड्रॉपआउट होतात किंवा मग शिक्षण घेतायत आणि हाताला काम नाही म्हणून नैराश्य येतंय. आणि या सगळ्यातनं एक समाजातलं वातावरण खूप
बदलत चाललंय.
बदलत चाललेलं आहे. आणि यू एस एमध्ये एक मी रिसर्च वाचला होता तेव्हा की जितकी मुलं ड्रॉपआउट होतील शाळेतून संभावना असेल त्याच्यावरती ते किती जेल पुढे जाऊन फ्युचरमध्ये लागतील ह्याचं स्टॅटिस्टिकल त्यांचं कोरिलेशन आहे. सो मला असं वाटलं की भारतामध्ये तर हा खूप मोठा प्रश्न आहे, म्हणून तिथे मी ती सुरुवात केली की career guidance at the right time.
खरंय.
Career guidance म्हणजे करिअर फार उशिरा सुरुवात करतो मूल, पण त्याची जी एक सुरुवात होते प्लॅनिंगची की स्वतःचा इंटरेस्ट काय, ॲप्टिट्यूड काय, ऑपॉर्च्युनिटीजशी, एज्युकेशन ऑपॉर्च्युनिटीज आणि मग पुढे जाऊन त्याला करिअरशी जोड देणं, लाईव्हलीहूडशी. सो ह्याच्यासाठी मी दोन हजार तेरापासून काम केलंय. डॉक्टर श्रीराम गीत माझे मेंटर आहेत त्या क्षेत्रात, पुण्यातले प्र प्रसिद्ध करिअर गायडन्स.
ते पुण्यातले प्रसिद्ध करिअर गायडन्स मधलं नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे.
अगदी अगदी, म्हणजे त्यांना भीष्म पितामह म्हणतात करिअर गायडन्स मधलं.
खरंच.
आणि माझं चांगलं नशीब की ते ते आमचे मेंटर श्यामची फाउंडेशनमध्ये आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने मग मी डॉक्टर शिरीषा साठेंना भेटले, ज्या सायकॉलॉजी आणि न्यूरोसायन्सचे बरेचसे इनपुट्स येऊन आम्ही गेली तेरा चौदा वर्ष सातत्याने या विषयावरती काम करतोय की टीनेजर्स ह्या वयामध्ये जे बिहेवियरल इश्यूज, डेव्हलपमेंटल इश्यूज असतात त्यातच त्यांचे महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतात, तर मुलांना कसं आपल्याला आधार देता येईल म्हणून आम्ही शासनाबरोबर इंटरेस्ट ॲप्टिट्यूड टेस्ट ऑलमोस्ट एक कोटी मुलांना आम्ही ऑनलाईन डेव्हलप करून दिली आणि पाच वर्ष आम्ही सातत्याने देत होतो.
बर. एक कोटी, बापरे, खूपच मोठा आकडा आहे. हा.
त्याच्याने एक ना लोकांमध्ये अवेअरनेस झाला की हे गरजेचं आहे. चाळीस हजार शिक्षक आम्ही ट्रेन केले महाराष्ट्रभरामध्ये, जे आता काउन्सिलर्स आहेत मुलांच्यासाठी.
बर.
कारण या वयात त्यांना प्रचंड गरज आहे की तो कनेक्ट तुटलाय शिक्षकांमधला आणि मुलांमधला.
खरंय.
So how do you you cannot correct before you connect. त्यामुळे सायकोलॉजिकल काही इनपुट्स, न्यूरोसायन्सचे इनपुट्स देऊन आम्ही शिक्षक पण ट्रेन केले.
बरोबर.
हा सगळा. आणि आता पेरेंटिंगवरती मी शिफ्ट झाली कारण माझ्या कामातून असं लक्षात आलं की पालक पण खूप गोंधळले. काय होतं ना की आपल्याकडे जॉईंट फॅमिली किंवा आपल्याला मूल वाढवायचं म्हणजे it takes a village to raise a child. म्हणजे आधीपासूनच मूल साऱ्या गावाचं हे सगळीकडेच आपल्याला माहिती आहे.
खरंय.
पण या बदलत्या काळामध्ये आणि the world is also changing, तर तिथे आई वडिलांचं जरा सोलो पेरेंटिंगमध्ये गोंधळ होतोय की न्यूक्लिअर फॅमिली स्ट्रक्चर्स आहेत, आजूबाजूला इतकी कॉम्पिटिशन ऐकायला मिळते, सोशल मीडियाने वेगळंच गोंधळ उडवलेला आहे सगळा.
खरंय.
सो कसं मुलांना हे करा, त्यासाठी मग की बाबा इतकं पण कठीण नाही, let's make it simple. म्हणून मी आता वन्स अ पेरेंट म्हणून पेरेंटिंगवर काम करणं पण सुरू केलंय, कारण I feel there is a need there.
नाही, खरंच आहे. मुलांना तुम्ही सारखं संस्कार करा, त्यांना काउन्सिलिंग करा, पण खरं पालकांना काउन्सिलिंगची, पालकांना शिकवण्याची गरज असं मला सुद्धा प्रत्येक वेळी जाणवत राहिलं. आधी पालकांना त्यांचं पालकत्वच कळत नाही तर ते मुलांना काय सांगणार? तर तुझं खूप मोठं काम आहे. पण मला असं वाटलं तू आधी हे करत होतीस आणि मग श्यामची आई फाउंडेशन, ते श्यामची आई फाउंडेशन मधून ह्याच्याकडे वळलीस.
मधून मी जे आता इतके वर्ष त्याच्यामध्ये जे अभ्यास केला, हे सगळं केलं. त्याच्यातून त्या बैठकीतून हा सगळा प्रवास माझा आणि परत आई म्हणून माझा प्रवास वेगळा, स्वतंत्र <laughs> दोन्ही मुलींना वाढवताना.
हो. सिंगल पेरेंट म्हणून तू त्यांना वाढवलंस, त्याच्यामुळे ह्याच्याकडे वळलीस का तू?
खरं तर ना काही आपण गोष्टी प्लॅन करत नसतो. डेस्टिनी आपल्याला कुठे-कुठे नेते.
हे मात्र अगदी खरंय.
<laughs> खूप प्लॅनिंगनी मला तरी काही वाटत नाही की आयुष्यामध्ये आपण म्हणजे आपण म्हणतो, म्हणजे मला नेहमी ते आवडतं वाक्य की तुम्हाला देवाला हसवायचं असेल तर tell him your plans. <laughs> Man proposes, God disposes, हेच खरं आहे.
खरंय. हा, हा.
So it was a journey, one thing led to the other आणि मग तिथून मी ह्या क्षेत्रात आले आणि खऱ्या अर्थाने मी ते खूप माझ्या आवडीचं क्षेत्र आहे आणि म्हणून मी ॲक्च्युली त्याच्यात आहे. आणि मला माझ्या करिअर स्पॅन माझा खूप वेरीड फील्ड्समधनं गेला आहे. पण कोणी हो पण कोणी विचारलं तर मला सर्वात जास्त काय आवडतं तर बीइंग अ मदर.
खूपच वेगवेगळं आहे. किती छान आहे. हल्ली मुलंच नको असलेल्या जमान्यात तर तुझं हे फार वेगळंच वाक्य आहे.
<laughs>
नव्या मुलींना हे शिकवायला पाहिजे, नाही का?
हो, ते चॉईस आहे त्यांचा. म्हणजे I don't want से की कोण मी करेक्ट आहे का ते रॉंग आहे, हे मला जजमेंटल मी नाही होऊ शकत.
नाही, बरोबर आहे.
त्यांचंही लाईफ आयुष्य ना जास्ती क्लिष्ट झालंय आता. म्हणजे आधी कसं होतं, आपण एवढा विचार नाही करायचो गोष्टींचा.
खरंय.
ते गो विथ the flow.
हो, खरंय.
लग्न पण इतक्या लवकर करून टाकलं की ते असंच असतं, या फ्लो मध्ये आपण पडलो आणि स्विमिंग करायला शिकलो.
होतं, आपोआप होतं. अगदी खरंय. हा,
आजकाल मुलं विचार करतायत जास्ती, त्यामुळे ईच his own म्हणजे असं.
खरंय.
<laughs>
ते खरंय, पण जरा जास्तच विचार होतोय, त्यामुळे बरंच काही होतच नाहीये, होतच नाहीये.
त्यामुळे निर्णयच घेता येत नाहीयेत आणि त्यामुळे आयुष्यातला ना सहजता निघून गेली अतिविचाराने.
हा, खरंय,
काही काही गोष्टी सहजच व्हायला पाहिजेत आयुष्यात.
खरंय, सहजच व्हायला पाहिजे.
<laughs>
तर आता तू म्हण सिंगल पेरेंटिंग सुरू केलंस, मग एकटीने तू मुलींना वाढवलंस, तर आपल्या आजच्या विषयाचा फोकस असा आहे की महत्वाचं स्वयंसिद्ध किंवा आर्थिक दृष्ट्या तुम्ही कसं समर्थ झालात तरच एकटी बाई मुलांना किंवा प्रपंच खेचू शकते. त्यासाठी तू काय धडपड केलीस? तू कम्प्युटरचा पण डेटा एंट्रीचा तुझा बराच मोठा बिझनेस होता.
हो, हो. ॲक्च्युली ना कसं असतं की फायनान्शियल इंडिपेंडन्स हा अतिशय गरजेचाच आहे.
नक्कीच.
फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे ना फक्त आपण स्वतः पैसे कमवणं असं नाही, पण आपल्या घरातल्या किंवा फॅमिली किंवा जिथे आपण असतो तिथल्या फायनान्शियल डिसिजन्समध्ये आपलं पार्टिसिपेशन असणं, ह्याला मी फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणते.
बरोबर.
आणि माझ्या दृष्टीने कसं की लहानपणापासूनच तो एक स्ट्रगल होता फॅमिलीमध्ये, त्यामुळे मी आठवीपासूनच आईला ट्युशन घ्यायला मदत करत होते. तेव्हापासूनच I started earning.
बर.
आणि नंतर मग लग्न खूप लवकर केलं, मन थोडे सपोर्ट नव्हता विशेष फॅमिलीकडनं, त्यामुळे जरा मनाविरुद्ध ते काय ते वय असतं ना आपण ते तसं.
नेहमीच.
आणि म्हणून मग अर्निंग क्विकली, त्यामुळे मी इनफॅक्ट मी बी कॉम करताना सुद्धा मला कम्प्युटर शिकायचे होते, पण मला तिथे फीज खूप होत्या त्यावेळेस कम्प्युटर्सच्या, म्हणून मग मी जॉब घेतला.
हो.
मी तिन्ही वर्ष पार्ट टाइम जॉब करत तिथे data entry, accounts writing, D T P हे सगळं ऑन the job शिकले.
बर. बर.
आणि मग एकविसाव्या वर्षी लग्न केलं आणि मग लगेचच मग स्वतःचा बिझनेस डी टी पीचा सुरू केला. डेस्कटॉप प्रिंटिंग, डेटा एंट्री आणि जवळपास माझ्याकडे त्यावेळेस एक पंधरा एक कम्प्युटर्स आणि तीन शिफ्ट्समध्ये कामं चालायची वगैरे.
खूपच मोठं काम होतं ते.
<laughs> हो.
म्हणजे टर्नओव्हरच्या भाषेत it was a big turnover, I think.
It was it was at that time. आणि मग मुलगी झाली, मग त्याच्यानंतर डी टी पीचं मार्केट कमी झालं. ते कसं असतं, ऑपॉर्च्युनिटीज असतात जे तुम्हाला म्हणजे बदलत जातात लँडस्केप.
कमी झालं. बदलत जातात, व्यवसायाच्या संधी बदलत जातात.
तिथे तुम्हाला how fast you adapt आणि नवीन संधी कशी शोधताय आणि त्याच्यामध्ये तुम्ही कसं त्याच्यात स्वतःला मोल्ड करून घेताय की अरे बापरे, आता हे आता मी नाही म्हटल्यानंतर मग हातपाय गाळून न बसता तुम्ही त्या चॅलेंजेसना पॉझिटिव्हली स्वीकारायला लागतं.
खरंय, खरंय. डायव्हर्सिफिकेशन ऑफ बिझनेस हे फार गरजेचं असतं, ते तू करत गेलीस.
खूप गरजेचं आहे त्याला, खूप गरजेचं आहे. हो, मग मी प्लेसमेंट कन्सल्टन्सी सुरू केली जेव्हा I T companies पुण्यात येत होत्या.
बर. बर.
मग ते खूप छान चाललं होतं. मग हे नोकरी डॉट कॉमच्या आधीची गोष्ट आहे.
बर.
<laughs> हेड हंटिंगमध्ये होते मी. मग त्याच्यानंतर मग निर्णय घेतले, काही दुसरी मुलगी झाली त्याच्यानंतर मग मी बाहेर नात्यातून बाहेर पडायचा निर्णय घेतला. दोघी खूपच लहान होत्या. मग तेव्हा मला एक स्टेबल इन्कम पाहिजे होतं. बिझनेसची रिस्क मला घ्यायला नको वाटत होती त्यावेळेस, म्हणून मग मी जॉब मग हे केलं.
बरोबर.
मी तीन कंपनी शॉर्टलिस्ट केल्या मनात की आता या तीन आपण अप्लाय करूयात.
बर.
आणि मग त्यातली मी जिथे पहिल्याच कंपनीमध्ये अप्लाय केलं पुना गाडगीळमध्ये, तिथे मला ॲडव्हर्टायझिंग हेड म्हणून मला नोकरी मिळाली.
बर. बर.
आणि मग ती करत असताना मी परत माझ्या कामामध्ये उपयोग व्हावा म्हणून मी एम बी ए परत पार्ट टाइम संध्याकाळी करायला घेतला.
मी तेव्हाही नोकरी करत असतानाच तू एम बी ए केलंस, M B A branding केलंस तू.
हो, मी दहा वर्षानंतर परत P G D B M आणि M B A in branding and marketing केलं, सो that माझ्या क्षेत्रात मला त्याचा उपयोग अजून व्हावा अशा दृष्टीने.
बर बर बर. बर बर.
आणि ते कर केलं. बऱ्याचशा कन्स्ट्रक्शन किंवा इतर पण कंपनीजना मी ब्रँडिंग आणि ॲडव्हर्टायझिंग, ब्रँड पोझिशनिंग, त्याच्यानंतर ब्रँड एक्स स्पेंड्स, त्याचे ऑप्टिमम स्पेंड्स कसे करावे, या सगळ्या ह्याच्यामध्ये मी बरेच वर्ष काम केलं.
काम केलंस. नाही, मुळात ब्रँडिंग, एम बी ए ब्रँडिंग हे फार लोकांना माहीत नाही असं मला तरी वाटतं.
हो.
कारण एम बी ए मुली म्हटलं की M B A H R हे किंवा फार तर फार फायनान्स हे फार ऐकायला मिळतं.
H R. <laughs> Right.
एम बी ए ब्रँडिंग आणि तू प्रत्येक एक आहे, तू प्रत्येक क्षेत्रात यशस्वीरित्या तो व्यवसाय केलास.
Branding by God's grace.
नक्कीच नक्कीच, त्याची तर आपल्याला मदत असावीच लागते.
<laughs> हो, हो. आणि तिथून पुढे मग असंच हाच कंटिन्यू होत गेला माझा प्रवास.
पण बर.
मग नंतर मग मी अगदी पीकवर होते माझ्या करिअरच्या, जेव्हा दोन हजार अकरामध्ये माझा एक मेजर ॲक्सिडेंट झाला, जेव्हा मुली लहान होत्या आणि त्याच्यामुळे मी तीन महिने ऑलमोस्ट बेड रिडन होते. सो तिथे मला असं लक्षात आलं, आपण कशाच्या मागे, ते तीन महिने मला स्वतःचा विचार करायला पहिल्यांदाच अशी वेळ मिळाला की आपण नक्की काय करतोय, कशाच्या मागे पळतोय, आपण किती सिद्ध करणार आहोत स्वतःला.
बर.
थोडं मायेने घेऊयात आता स्वतःला, कारण मुलांना पण गरजेचं आहे.
तुझं ते आवडतं वाक्य मायेने घेऊयात.
माझं आवडतं वाक्य ते, ज्याच्या विठ्ठलमध्ये पण ते आत्ता मी रिसेंटली ऐकलं, पण ते मला अगदी आधीपासूनच की बी काइंड टू युअरसेल्फ, खूप हार्श राहण्याची गरज नाहीये स्वतःला.
मला वाटतं ज्याचा त्याचा विठ्ठल मधलं आहे. हो हो हा खरंय, गरज नाही.
मग तिथून अ, मग काय करावं म्हणून मग मी जेव्हा चाचपडत होते की आता करिअरमध्ये काय नक्की करावं, तेव्हा हा विषय माझ्यासमोर आला, करिअर गायडन्सची गरज आहे आणि अ, मुलांना दिशा मिळत नाहीये.
बर.
मग असं लक्षात आलं की आपण आता ह्या क्षेत्रामध्ये कमिट करायला पाहिजे स्वतःला. मग तिथून आम्ही श्यामची आई फाउंडेशन, जी माझी एन जी ओ आहे, ती सुरुवात केली आणि अ, तो माझा प्रवास सोशल एंटर, मी त्याला ना खरं तर एन जी ओ नाही म्हणत, म्हणजे नॉट, कसं असतं ते not for profit organisation आहे, not non government नाही आहे.
नाही.
पण गव्हर्नमेंट आणि सोशल सेक्टर ऑर्गनायझेशनचा एकच गोल आहे की सोशल डेव्हलपमेंट, आणि दोन्ही not for profit समाजकार्य आहे, पण ते you have to run it like an organization.
आणि ते तुमचं समाजकार्य आहे.
तुम्हाला शेवटी ते तुम्हाला चांगली माणसं त्याच्यामध्ये आणायला लागतात, त्याच्यासाठी रिसोर्सेस उभे करायला लागतात.
नक्कीच नक्कीच.
पण फक्त एवढंच आहे की तो नफा हा आपला त्याच्या मागचा अ, उद्देश नसतो, तर सोशल इम्पॅक्ट हा उद्देश असतो.
उद्देश नाही.
तर मी या सेक्टरकडे खूप वेगळ्या पद्धतीने पाहिलं. म्हणजे अ, जरी सोशल स्पेस असेल तरी सुद्धा त्याला एक प्रोफेशनल पद्धतीने कसं हँडल करावं, असा तो माझा खरा तर प्रवास इव्हन श्यामची आईमध्ये झाला. आणि
पण शेवटी पैसा हा कुठलीही ऑर्गनायझेशन रन करायला, मग तू जे कमवलंस त्यातलेच तिथे घालत होतीस का?
नाही, मी तिथे फंडिंग होतं, गव्हर्नमेंट आम्ही काही टेंडर्स केले आणि ते सगळे, आणि मग हो, ते संस्था माझ्याकडे शंभर लोक कामाला होती.
का फंडिंग मिळालं तुम्हाला? अच्छा, हा. कारण मुख्य पैसा तर लागतोच.
मी टेंडर एक टीचर ट्रेनिंगचं एक गव्हर्नमेंटचं टेंडर आम्ही चार वर्षाचं काम पूर्ण केलं.
बर बर.
त्याच्यानंतर आम्ही अ, म्हणजे काही फिलॅन्थ्रोपिस्ट किंवा फॅमिलीजमधनं काही बेसिक हे, पण अ, चांगलं काम करत असं तर कमी नाही पडू देत देव <laughs> माणसं.
आणि माणसं खूप आपल्याला मदतीला येतात.
आणि प्लस माझं प्रोफेशनल कन्सल्टिंग वगैरे सुरूच होतं माझं ब्रँडिंगमध्ये किंवा पेरेंटिंगमध्ये, करिअर गायडन्समध्ये, या सगळ्या पर्सनली पण माझं करिअर मी म्हणजे अ, सुरूच ठेवलं.
चालूच होतं. बर. चालू ठेवलंच होतं.
हो.
पण मग तुला तो जो ऍक्सिडेंट झाला त्यानंतर तू थोडं म्हणलीस मायेनी बघूया, पण मग तू आता कमी नाही ना केलंस काम?
आत्ता थोडं कमी केलं होतं पॅन्डेमिक नंतर, कारण पॅन्डेमिक पर्यंत मला श्वास घ्यायला नंतर परत मी म्हटलं थोडं कमी करूयात काम, म्हटलं ते श्यामचीच काम इतकं वाढलं की I was thoroughly deeply involved into that.
हा.
चोवीस तास कमी पडत होते मला. मग नंतर पॅन्डेमिक नंतर मात्र ना मला परत एक मेजर हेल्थ, म्हणजे मला मेनोपॉजमुळे मी खूपच टिपिकल, पण आधी मला कसं होतं, माझ्या दोन्ही प्रेग्नन्सीज इतक्या अनकॉम्प्लिकेटेड होत्या, टचवूड, त्याच्यामुळे मला असं वाटायचं की असं काही नसतं.
टिपिकल बायकांचा प्रॉब्लेम, काही नाही होणार.
पण ते सडनली माझ्यातले जे बदल व्हायला लागले तर मला आधी कळेल, मला ऍक्सेप्ट करेस तोवरच खूप त्रास झाला की ही कोण आहे बाई, हिला मी ओळखतच नाही बाबा.
बर
<laughs> म्हणजे अ, इतक्या क्षुल्लक गोष्टींवरती इतकी अँझायटी वाढणं किंवा अ, तब्येतीचे हॉट फ्लॅशेस म्हणा किंवा मूड स्विंग, उगाच रडायला येणं, हे सगळं मला जाणवायला लागलं.
बर, एवढा त्रास झाला होता.
मग समवेअर खूपच हार आणि हे खूप स्वतःला जाणवलं.
टिपिकल हार्मोनल चेंज जाणवलं तुला, स्वतःला जाणवलं.
आणि मग तेव्हा मग मला स्वतःला काउन्सिलिंग आणि गायनेक हेल्प घेऊन मग कुठेतरी मी स्वतःला सावरून आता परत मी माझं आयुष्य परत कंट्रोलमध्ये येऊन परत हा करिअरचा माझा पेरेंटिंग आणि करिअर गायडन्स मधला जर्नी मी उभा केलाय.
बर. पण तू एवढी कामात व्यस्त होतीस तेव्हा मुलींकडे बघ कसं काय मॅनेज करत होतीस बघणं?
<laughs> माझ्याकडे एकतर ना अ, माझ्याकडे ज्या मावशी किंवा मा- आमच्या एकतर आई वडील आणि फॅमिलीकडनं माहेरून सपोर्ट होताच, अ, तो तर काही प्रश्नच नाहीये.
सपोर्ट होता. हा.
प्लस माझं माझं गाव मी उभं केलं होतं. म्हणजे मी म्हटलं ना, मूल साऱ्या गावात तुमची माणसं जोडायला लागतात.
माणसं, हा.
माझे कित्येक फ्रेंड्स होते की त्यांच्या मुलांवर जेवढा हक्क आहे तेवढाच त्यांचाही माझ्या मुलींवरती होता. सो एक ती कोलॅबरेटिव्ह एक आम्ही व्हॅल्यू सिस्टम सेम असणारी माणसं जोडली होती. माझ्या घरी मदत करणाऱ्या ज्या मावशी होत्या त्या पण म्हणजे तेवढ्याच मायेनी आणि प्रेमाने अ, मुलींचं केलंय त्यांनी.
प्रेमाने.
आणि अ, मुली ना आप- शा नाही, सगळीच शहाणी असतात मुलं हो, आपण अंडर एस्टिमेट करतो त्यांना.
शहाण्या होत्या. खरंय खरंय खरंय.
त्यामुळे मी त्यांना कधीच असं त्याचा कुठल्याच गोष्टीचा बाऊ किंवा काय, I was very honest with them. They knew they're a part of the journey. आणि आम्ही तो कधी सं आम्ही खूप सहज झाला.
त्यामुळे सहज झाला तुमचा प्रवास असंच म्हणावं लागेल.
म्हणजे मला असं काही खडतर, कारण प्रत्येक पेरेंट ना ऍक्च्युली सिंगल पेरेंटच असतो.
खरंय, एका अर्थाने खरंय.
तुम्ही एका अर्थाने सिंगलच आहात तुम्ही, कारण व्यक्ती म्हणून नवऱ्याला जोपर्यंत भेट किंवा लग्न तुमचं होतं तोपर्यंत इतकी तुमच्या जडणघडण जी काही झालेली असते, you are a personality by yourself. The other person is also different personality. तुम्ही दोन युनिक लोक एकत्र येऊन अजून एक युनिक एंटिटी येते.
खरंय.
तुमचं युनिट इतकं युनिक असतं आणि मग तुम्ही को पेरेंट्स असता, एकमेकांबरोबर तुम्ही पेरेंटिंग करत असता.
खरंय.
<laughs> तर थोडं सिंगल असल्यानंतर थोडं जास्ती ताण येऊ शकतो, पण I think it was manageable.
खरंय.
म्हणजे त्याचं मला कधीच असं नाही, मी त्याला संघर्ष म्हणून पाहिलंच नाही.
त्रास झाला नाही तुला?
I have enjoyed that journey.
पाहिलंच नाहीस.
<laughs>
खूप छान आहे हे. आणि आता तर मुली मोठ्या आहेत त्यामुळे आता मुलींकडे बघायला लागत नाही.
हो. मुलगी आता मोठी डॉक्टर आहे, ती आता युएसला असते, बॉस्टनला असते.
हा.
अं, धाकटी आता ती स्वतः ती आता वन्स अ पेरेंटमध्ये आणि श्याम हो, आणि श्यामच्या आईच्या काही प्रोजेक्ट्समध्ये पण ती मला आता पूर्ण तिने टेक ओव्हर केलंय ते सगळं जे काही आता आमचे प्रोजेक्ट्स असतात.
वन्स अ पेरेंट मध्ये पण आली आहे ती, श्यामची आई पण करते ती. बर.
So she is doing very well for herself.
खूप छान. आणि मग तुझा ब्रँडिंगचा व्यवसाय आता तू चालूच आहे ना अजून करतीस ना?
<laughs> मी कन्सल्टिंग करते.
हा.
अं, काही सिलेक्टिव्ह ब्रँडसाठी मी अजूनही कन्सल्टिंग करते.
बर.
तो सुरूच आहे.
तर त्याबद्दल काही तू थोडेफार गायडन्स देऊ शकशील का, सांगू शकशील का की कारण खूप कमी लोकांना पर्टिक्युलरली ब्रँडिंग बद्दल माहिती आहे.
<laughs> ब्रँडिंग ऍक्च्युली स्पीकिंग तुम्हाला आज अं, आता आपण बघतो की अ, मी जेव्हा मार्केटिंग शिकले तेव्हा न्यूरो मार्केटिंग हा कॉन्सेप्ट होता.
बर.
मी पहिल्यांदा तेव्हा शिकले.
बर.
तर न्यूरो मार्केटिंगमध्ये there are neuro scientist, neurological तुमचं पूर्ण बिहेवियर, माणसाचे चॉईसेस कसा माणूस घेतो, ह्या सगळ्याचा एक अभ्यास करणारी एक विंग आहे की ज्याच्याने तुमचे चॉईसेस आज मॅन्युप्युलेट होत आहेत.
बर.
आपल्याला कळत पण नाही, पण आपले आपण म्हणतो की हा मला फ्री चॉईस आहे, पण अ, अ, साधं आपण काही बोललो की इन्स्टावरती तुम्हाला त्याचे रील्स दिसायला लागतात किंवा काय.
हो, लगेच.
तर हे सगळं न्यूरो मार्केटिंगचा प्रकार आहे.
बर.
आणि त्याच्यातनंच ब्रँड डेव्हलप करणं म्हणजे तुमची स्वतःचं एक what do you stand for, म्हणजे प्रत्येक ब्रँड हा त्याचं त्याचं एक पर्सनॅलिटी आणि कॅरेक्टर पण असतं आणि अ, ते कॅरेक्टर तुम्ही कशा पद्धतीने पोचवताय लोकांपर्यंत, त्याच्यामधलं ट्रस्ट कसा डेव्हलप करताय, कम्युनिकेशन कसं आहे, त्याच्यानंतर प्रत्येक म्हणजे तुमची एम्प्लॉई सुद्धा तुमचा ब्रँड अँबॅसिडर आहे, कारण प्रत्येक तुमच्या टच पॉईंटमधनं येणारा अनुभव जो मार्केटला आहे तो सगळा अ, प्रत्येक हा एक ब्रँडचं एक इंटरॅक्शन आहे.
बर.
अ, त्यामुळे ती इमेज तुमची कशी असावी, त्याच्यासाठी तुम्ही नक्की अ, तुमचा टार्गेट ऑडियन्स काय आहे, तुमचं प्रोडक्ट काय आहे, त्याप्रमाणे तुम्ही पोझिशनिंग काय केलं पाहिजे मार्केटमध्ये, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्या इव्हन पर प्रत्येक व्यक्तीला पण त्या लागू पडतात.
बर.
खरं तर तुम्ही तुमचे स्वतःचे ब्रँड आहात.
खरंय, खरंय.
आणि अ, माझ्या माझ्या माहितीप्रमाणे you should stand for what your brand is. तिथून लोकांना तुम्ही ओळख होते तुमची की बाबा ही व्यक्ती नाव घेतलं की what does she stand for. <chuckles>
नाही, मी सुरुवातीलाच म्हटलं तसं की श्यामची फाउंडेशन म्हणजे शीतल बापट किंवा वन्स अ पेरेंट म्हणजे शीतल बापट, एक ब्रँडिंगच म्हणायला लागेल नाही का?
<chuckles> Yes. ऑलमोस्ट.
हं.
<chuckles>
आणि तू काहीतरी वुका म्हणून उल्लेख केला होतास, तर ते वुका त्याच्यासाठी तू काही वेगळा प्रयत्न करतेस का?
हो. वुका वर्ल्ड. वुका वर्ल्ड म्हणजे काय झालंय, आजकालचं जग तुम्ही पाहिलं तर टेक्नॉलॉजीनी ज्या पद्धतीने आपल्याला अ, आयुष्य आपलं असं ग्रासलंय कम्प्लीट, तर त्याच्यामुळे अ, कॉम्प्ले आता ए आय पण येऊ घातलंय, त्यामुळे लोकांना माहितीच नाही की पुढे जाऊन जॉब्स कसे असणार आहेत, काय असणार आहेत.
हो ना.
म्हणजे आज अ, पहिलीत किंवा इव्हन प्ले ग्रुपमध्ये जाणारं मूल जोपर्यंत ते पंचवीस वर्षाचं होऊन काहीतरी करिअर सुरुवात करेल, बावीस पंचवीस वर्षाचं, आपल्याला माहितीच नाही की काय असणार आहे जग त्यांचं.
खरंय.
सो कशासाठी मग आपण तयार करतोय त्यांना, तर आपल्याला अँबिग्युइटी आहे. तर त्याला आपण वुका म्हणजे पुढचं जे इथून पुढचं जग जे आहे त्याला नॉर्मली कॉर्पोरेट लिंगोमध्ये वुका वुका वर्ल्ड म्हणतात. वुका म्हणजे V is for volatile, U is for uncertain, C is for complex, खूप गुंतागुंतीचं आहे सगळं, आणि ए is for ambiguity.
खरंय.
त्यामुळे हे चारही गोष्टी इतक्या आहेत ना आत्ता, तर
एकात एक गुंतलेत त्या खरं म्हणजे.
खूपच व्हॉलेटिलिटी आहे आता. म्हणजे आज पण ओव्हरऑलच बरंच गुंतागुंतीचं झालंय.
सरसकट आहे आणि अनसर्टन्टी सुद्धा खूप आहे.
खूप आहे, खूप आहे. त्यामुळे त्याच ह्याच्यातनं आपल्याला आता, त्यामुळे मेंटल हेल्थ इश्यूज किंवा हे खूप जास्ती आता दिसत आहेत आता.
खूपच वाढलेत. हो, हो.
सो स्वाभाविकपणे हे कॉम्प्लेक्स आहे आणि ही खरं तर ना मला असं वाटतं सोसायटी एका बदलाच्या स्थित्यंतरातून आपण जातोय, त्यामुळे थोडी गडबडलोय आपण सगळे, पण we will arrive somewhere.
नक्कीच.
<chuckles>
पॉझिटिव्ह विचार हे फार बरं झालं.
हो.
नाहीतर लोकांना ते नसतं, नाही नीट होणार, कसं होणार, नक्कीच चांगलं होणार.
नाही, नाही होणारच ना. <chuckles>
प्रत्येक वेळी ही स्थित्यंतर आणि येतच राहतात.
येतातच ना. म्हणजे मी जेव्हा डेटा एंट्री कम्प्युटर पहिल्यांदा आला तेव्हा जनता सहकारी बँकेचे मी ब्रांचेस डिजिटाईज करत होतो. तेव्हा इतका रेझिस्टन्स होता की आता आमच्या नोकऱ्या जाणार. म्हणजे आमची टीम जेव्हा डेटा एंट्रीला जायची ते एक तर ती रूम काचेची, चप्पल बाहेर काढून आत जा देवळासारखं वगैरे तसा कम्प्युटर असायचे ना.
हो. हो.
आणि तेव्हा मग म्हणजे आमची टीम जाणार आहे म्हटलं ते मेन स्विच वगैरे ऑफ करून टाकायचे की नको यांनी काम करायला डिजिटायझेशन.
कुठून तरी यांना कटवा.
सो I think बदललं.
खरंय, बदललं.
त्यामुळे सगळ्याच गोष्टी फक्त बदलण्यासाठी आपली तयारी पाहिजे, नाही तर मग आपण फेकले जाणार बाहेर.
तो बदल स्वीकारता यायला पाहिजे.
स्वीकार आहे, ग्रेसफुली स्वीकारायलाच लागणार आहे.
कुठल्याही क्षेत्रात असो तो बदल स्वीकारायलाच लागणार.
जुनं ते पण टिकवायचंय, पण ते काय टिकवायचं ह्याची ह्याचं भान असलं पाहिजे.
नुसतं जुनं ते सोनं म्हणूनही चालणार नाही, नवंही सोनं आहे, जुनंही सोनं आहे, त्याचा बरोबर सुवर्णमध्य गाठता आला तरच ते सुखावं होणार आहे.
नाही, दोन्हीतलं बेस्ट घ्यायचं. खरंय, खरंय.
तर आता तुझ्याकडून बरंच काही वेगळं कळायला आम्हाला. तर तू जर आता तू काय देशील नव्या मुलींना विशेषतः किंवा तरुण मंड पिढीला काय सल्ला देशील?
हम्म.
<laughs>
तरुण पिढीला सल्ला देण्यासाठी म्हणजे मला एक तर सल्ले देण्यामध्ये विश्वास नाहीये, कारण मी पालकांना पण सांगते प्रत्येक गोष्टीला मॉरल ऑफ the story किंवा उपदेश चिकटू नका, सहजपणे तुमचं नातं फुलू द्या.
आवडत नाही. खरंय,
म्हणजे शिकतं प्रत्येक जण आपापल्या बुद्धीने, आकलनाने, एक्सपिरियन्स मधनं शिकत राहतं.
खरंय.
कारण किती तुम्ही सांगितलं ना तरी खऱ्या अर्थाने ते कळणं हे एक्सपिरियन्शियल लर्निंग आहे. आत्ताच्या नवीन म्हणजे पुढच्या पिढीला मला एक नक्की सांगायला आवडेल की अगदीच तुमचं विश्व बदललंय ह्याची आम्हाला पण जाणीव आहेच, सगळ्यांनाच जाणीव आहे. पण तरीसुद्धा आयुष्य थोडं सिम्प्लिफाय करता येण्यासारखं आहे. फार अँझायटी न करता आहे त्या गोष्टींवरती, स्वतःच्या स्ट्रेंथ्सवरती फोकस करून पुढे जाऊन रिलेशनशिप्स मात्र जपण्याची कपॅसिटी एक कमी होत चाललेली आहे. सो इंटरपर्सनल रिलेशनशिप्स डेव्हलप करण्याची गरज आहे आणि त्याचे स्किल्स डेव्हलप करण्याची गरज आहे. आणि या गोष्टी केल्या तर कदाचित तुमचं आयुष्य अजून जास्ती इझी होऊ शकेल. Keep it as simple as possible.
तू आज आमच्या या podcast मध्ये आलीस आणि इतकं छान सांगितलंस, वेगळाच विषय होता, त्याबद्दल तुझे खूप आभार.
<laughs>
धन्यवाद.
Thank you for calling. Thank you.